नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आता एक गोड जोडी आहे, पण मला असं वाटतं त्या बिचाऱ्यावरती अत्याचार होत आहे. <laughs> कशा आहात तुम्ही?
मस्त.
खूप मस्त.
सध्या माहिती आहे महासंगम सुरू आहे आणि त्या महासंगममध्ये खूप गोष्टी घडत आहेत, पण तिथल्या तिथे कुठेतरी एक व्हॅलेंटाईन डे येतोय असं मला वाटतंय.
हं.
तर व्हॅलेंटाईन डेची अपेक्षा करणार आहेत का अपेक्षा, की तुम्ही त्यांना असं अपेक्षांचा भंग करताय?
<clears throat> व्हॅलेंटाईन डे व्हॅलेंटाईन डेला वेगळं काही होणार नाहीये.
हम्म.
सकाळी अ, बाप्पाचं पूजन होणार आणि अ, रोल रोलिंग ॲक्शन ते रात्री साडेदहा अकरापर्यंत शूट चालणार. वेगळं काही होणार नाही.
बिचारी ती अशी छान हसत होती की आज काहीतरी चांगलं बोलेल आणि वाटच लावली.
<laughs>
<chuckles> नाही, अ, नक्कीच काही ना काहीतरी होईलच, कारण अ, लोकांची पण तीच अपेक्षा आहे की व्हॅलेंटाईन डेला काहीतरी सावी धैर्यकडून त्यांना सरप्राईज मिळावं.
काय म्हणणं आहे तुझं? हम्म.
सरप्राईज मी म्हणणार नाही कारण मलाच माहीत नाहीये, पण नक्कीच <chuckles> हो, माझ्यासाठी सरप्राईज आहे.
<laughs> माझ्यासाठीच सरप्राईज आहे.
पण नक्कीच काही ना काहीतरी नक्कीच घडेल.
घडेल.
हं.
तर महासंगममध्ये सगळेजण एकत्र येत आहेत, पण त्याच्यामध्ये एक असतो की मी टाइम असतो, तर तुम्ही तुमचा तुमचा घेताय की फक्त शूट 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 शूट?
हं. सध्या तरी फक्त शूट टाईम चालू आहे. मी टाईम फक्त रात्री झोपताना, बाकी नाही. पण अ, हां, थोडं हेक्टिक आहे कारण अ, आता एक तासाचा एपिसोड झाला आहे आणि सगळ्यात सगळेच आर्टिस्ट आमच्या सेटवर आहेत.
हम्म.
सो प्रत्येकाचे वेगवेगळे ट्रॅक्स आहेत आणि त्याच्यात मी, मंजू म्हणजे सगळ्याच आम्ही पंचकन्या, आम्ही मोस्टली आमचं अ, सगळीकडे शूट असतं.
हम्म.
त्यामुळे मी टाईम नाही म्हणणार, पण आम्ही आमच्यातच आमचा आमचा टाईम स्पेंड करतो.
नाही नाही, मी टाईम मला खूप भेटतोय.
<laughs>
ह्या ह्या ज्या चार पाच जणी आलेल्या आहेत ना आणि ही एक सहावी, सो सगळं यांचंच चाललंय. मला एवढा मी टाईम भेटला की आता मला कंटाळा येत आहे, अरे किती मी टाईम, बास झाला आता, शूट लावा रे, डायलॉग द्या. कारण काय एवढ्या गेल्या काही दिवसापासून काय चालू आहे ट्रॅक की मी एक तर आजारी आहे आणि त्याचा फायदा घेऊन माझे घरचे मला झोपेच्या गोळ्या खाऊ घालताय, ड्रग्स.
हो. हम्म.
सो मी ते खातोय, मी झोपतोय, मी झोपेतून उठतो, मी बोलतो सावी कुठे आहे, मला सावीशी बोलायचं आहे. मी उठून निघायला लागतो, मला चक्कर येते, मी पडतो, ते परत गोळ्या देतात, मी परत झोपतो. म्हणजे एवढा मी टाईम आहे की कंटाळा आलाय आता त्या मी टाईमचा.
तरी पण हे किती दिवस सुरू राहणार आहे? कधी तुला सगळ्या गोष्टी कळणार आहेत आता?
नाही नाही, आता लवकरच. आता पंचकन्या आलेल्या आहेत, त्यांनी विडा उचललेला आहे की काहीही झालं तरी आम्ही सावीला निर्दोष सिद्ध करणारच.
हम्म.
त्यासाठी त्यांना एक मेन साक्ष लागणार आहे, जी असणार आहे धैर्याची.
हम्म.
त्यामुळे आता ते मला घरातून वगैरे उचलून ओढत का-, कसं तरी आणतीलच बाहेर आणि मग मी कोर्टात येणार, मग मी बोलणार. एवढ्या दिवसाचा जो गॅप पडला मी सगळा भरून काढणार.
फायनली <laughs> एकाच एकाच सीन मध्ये पूर्ण गॅप आहे.
हो, बस बस बस.
<laughs> पण आता सावी आणि धैर्याची जोडी सगळ्यांनाच आवडते, पण प्रेक्षकांना जर तुमच्यामधलं एखादे गुपित सांगायचं झालं तर एकमेकांबद्दल तर काय सांगाल?
मी सांगितलं आता थोड्या वेळापूर्वी, पण परत एकदा तेच सांगतो. एक मोठं गुपित आहे जे असं लोकांना असं माहीत नसणारच, कारण ते माहीत असूच शकत नाही.
हम्म.
ते आम्ही सेटवर रोज बघतो. ही अ, सासवडची डबेवाली आहे ही.
ओके.
हां, ही ही म्हणजे अ, हिचं एक बास्केट असतं खूप मोठं, म्हणजे मे बी हां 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 हो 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 ते असं वाटतं की अरे हे चार पाच जणांचं एकच असेल, पण ते तिचं एकटीचंच आहे.
का? हम्म. अच्छा, ते बास्केट तिचंच आहे का जे आम्हाला दिसतंय ते?
म्हणजे तिचं वजन जर साठ किलो असेल तर बास्केट
साठ किलो नाहीये माझं वजन.
पन्नास, चाळीस, तीस. ए, अरे मी एक जस्ट एक असं एक्झाम्पल देतो.
<laughs> एक्झाम्पल म्हणून.
जर पन्नास किलो तिचं वजन असेल तर सत्तर किलोचं बास्केट ती घेऊन येते रोज.
ओके.
त्याच्यात खूप काही काही खाण्यापिण्याचं असतं जे ती दिवसभरात एक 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 चिमणी कसं एक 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 दाना दाना, तसं ती दिवसभरात सगळं खाते.
बापरे, तुझ्याबद्दल असं काहीतरी बोलतोय तर तू त्याच्याबद्दलचं गुपित सांग.
हं.
सांग सांग.
हो सर, सिक्रेट असं नाहीये, पण एक चांगली गोष्ट आहे की अ, मी मागे पण म्हणाले की त्याच्यासोबत काम करताना एक इझनेस असतो किंवा कम्फर्टेबल होतं.
<laughs>
जसं की <chuckles> मी ऑडिशनमध्येच आम्ही जेव्हा आमच्या दोघांची मॉकशूट झाली ना, तेव्हाच असं कुठेतरी वाटलं की हां, जम सकता है कुछ तो <chuckles> हो सकता है. सो म्हणजे छान वाटतं आणि दडपण नाही आहे कुठलंही रोमॅन्टिक सीन असो, कुठलाही सीन असू दे.
हम्म.
सो ते एक वेगळं प्रेशर घ्यावं लागत नाही. ज- बाकी तर असतंच सगळ्या गोष्टींचं प्रेशर, पण हे एका गोष्टीचं रिलॅक्सेशन असतं, त्यामुळे छान वाटतं.
हम्म.
<chuckles>
म्हणजे ॲज अ सिनियर मी कधी सिनियरिटी दाखवत नाही असं म्हणायला.
<laughs> ओके, पण आता मी विचारते जाता आता एक प्रश्न की जर काही हे आहेत मुद्दे त्याच्यावरती फक्त तुम्हाला हो की नाही बोलायचंय,
येस.
हम्म.
ठीक आहे? सावी ही खूप कंजूस आहे.
नाही.
ओके. धैर्य खूप अकडू आहे.
धैर्य का संकेत?
धैर्य.
धैर्य. हो, धैर्य आकडूच आहे.
<laughs> ओके. धैर्य अं, खूप असा माउंटन पर्सन आहे.
हम्म.
म्हणजे
त्याला ट्रेकिंग आवडतं.
नाही नाही. <chuckles> हो.
मला सुट्टीच नसते. मी खूप कामावर फोकस असतो धैर्य, त्यामुळे धैर्याला कधी वेळच नसतो.
<laughs> हो.
सावी फुडी आहे.
सावी हो आहे ऑब्व्हियसली. ती व्लॉगर आहे, ती फूड व्लॉगर होती. ती कोल्हापुरातल्या बऱ्याच ठिकाणी जाऊन तिनं फूड एक्सप्लोअर केलंय. सो she is food.
Explore पण केलंय आणि खाल्लंय पण.
खाल्लं तेच एक्सप्लोअर केलंय.
हो.
<laughs> ओके, मला सांग की सेटवरती फार वेळ फोनवर कोण घालवतं, सावी की धैर्य?
दोघेही खूप कमी.
नाही, दोघांना पण वेळच मिळत नाही ऍक्च्युली खरं सांगू तर.
हा तेच, त्याच्यामुळे खूप कमी.
हो, खूप कमी.
ओके. सिक्रेट सांगायचं असेल किंवा असं काहीतरी खटकले सेटवरती आणि कसं बोलायचंय मला तर सांगायचं ते कोणाला, तर तुम्ही कोणाकडे जाता?
अं, मला जर असं वाटलं तर माझी जी मैत्रीण आहे सई, मी तिच्याकडे जाते आणि अगदीच खूपच खटकलं तर मी डायरेक्ट प्रोडक्शनकडे जाते. <laughs> बास बास.
नाही, माझं मला युजली खटकत नाही काही. खटकलं तर मी तिथंच बोलून मोकळा होतो. मी कोणाकडं सहसा जात नाही.
सॉरी. बापरे, हे एवढं आहे शांत.
मी खूप शांत आहे.
काय म्हणतो?
ये लेवलचं काय आरके?
<laughs>
हा. कोणीही सांग.
ओके, आता thank you so much. तुम्हाला खूप इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत, माहिती आहे, मी फार वेळ घेत नाही. जाता आता फक्त प्रेक्षकांना तुमच्या दोघांकडून काय सांगाल?
अ, कायम जे तुम्ही प्रेम दिलंय तेच प्रेम द्या, तसाच सपोर्ट करा. तुमचे धैर्य सावी न तुम्हाला अजून काही काही नवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत आणि तु- आमची जी काही केमिस्ट्री तुम्हाला आवडते, सो आम्ही आमच्याकडनं फुल हंड्रेड पर्सेंट देण्याचं ट्राय करतो की प्रत्येक वेळी जो काही सीन असेल, जो काही ट्रॅक येतो तो तुमच्यापर्यंत पोचावा आणि जितकं तुम्ही आम्हाला आत्ता प्रेम देताय तितकंच कॉन्स्टंटली देत राहा.
Thank you.
आणि अ, आत्ता सध्या जो काही ट्रॅक चालू आहे आमचा महासंगम, सो तो मी अ, खरंच सांगेन की तो इतका भारी शूट केला आहे आम्ही, त्यामुळे तो म, तुम्ही मिस न करणंच मला असं वाटतं की मिस करू नका, तो नक्कीच बघा.
येस, कारण त्यांनी खूप मेहनत घेतली, ती मेहनत आम्ही सुद्धा बघितली, रील्समधून तुम्हाला बघायला सुद्धा मिळते. सो नक्की बघा. Thank you so much.
Yes, thank you.
Thank you.